नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी खास ब्लॉग घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आज आपल्या गणपतीचा तिसरा दिवस आहे आणि आज आम्ही चाललो आहे ते आमच्या देवस्थान देवशेत करून तिकडे डोंगरावर आपला देवशेत आहे तिकडे. त्याबद्दल चाललं आहे बघा, दगडं मारते. तिला सकाळी विचारेल, हेदूला जाता आलं नाही. हे सर्वजण चाललेत, बाकीचा आमचा गुरव वगैरे गेला आहे पुढे देवशेतात. तर तुम्हाला मी ते आमचे डोंगरामध्ये एक मंदिर आहे प्राचीन काळातलं, ते तुम्हाला मी दाखवेन. ते एक शंकराचं मंदिर आहे दगडीमध्ये कोरलेलं, तुम्हाला मी ते पूर्णपणे दाखवेन माझ्या ब्लॉगमध्ये. आणि ही बघा तिथे फुगलेली बाई हाय कर, राहते कर, राहू द्या, गप्प गप्प द्या.
तू माझ्यासोबत चल फक्त, हे तुला खरोखर मार खाशील तू.
हा बघा, इकडे खाली आमच्या मोठ्या मंदिरामध्ये ग्रामदेवता मंदिरामध्ये रोड जातो आणि इकडे भोरवाडीत म्हणजे राहते तर देवा दिसतोय भारी तू ह्याच्यात, इथून गोरा दिसतोयस. हे बघा प्रसादी,
ए, मी काय बोलतोय, गाडीचा बंदोबस्त झालाय, जायचं आहे, ठीक आहे.
तिकडे पण प्रसाद आहे. हा ओके. टन टन टन. जंगल भारी वाटते ना असं. हे बघा, आपण इथे धरणावर पोहोचलोय. आपण पहिला इकडे एक धरण होतं, ते फुटलंय आता त्या बाजूला. आणि इथूनच आपल्याला आता स्ट्रेट जाऊन लेफ्ट मारायचं आहे. आणि ते बोरवाडीतले यांचं आहेत ना, 1.5 दिवसाचे गणपती विसर्जन होत आहेत. ते बघ, इथे तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, तिथे 5-6 गणपती होते तिथे.
हे बोलवट तिकडे करतो विसर्जन, बोलवट इकडे करतो विसर्जन,
हा, 1.5 दिवसाचे. येस, 1.5 दिवसाचे.
मोठे तिकडे करतात.
हे बघा जंगल काय भारी वाटतंय.
हाय करत
हे चला पटापट,
लालबागच्या
खूप भारी वाटतंय मित्रांनो एकदम कोकण फिरायला. तिथे आमच्या कोकणात येऊन जा. बघा. अबे इथे पण एक धरण आहे छोटस या बाजूला. ए वरतून जायचं ना. हे बघा पूर्ण मातीने भरलंय आता पूर्ण, त्यामुळे काय धरणासारखं काय वाटत पण नाही. श्री गणेशा श्री गणेशा. चला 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 चला. ए इकडून जाऊया ना.
आता आपण एकवीरा आलेलो आहे.
हे बघा इथे पण एक गावाची विहीर आहे. हा काय भरपूर भरलेलं आहे रे.
हे चला पटापट. ओ गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. हे बघा पाणी पाणी धरण. जाम झकास, भारी वाटतंय झकास. सरशन नवा आहे देखो. सरशी वाहत ही है. हे पाऊस येतोय, पटापट चला. हे बघा आता आपल्याला डोंगर चढून वरती जायचं आहे आपल्या मंदिराच्या इथे. हळूहळू चढूया आपण आता. ते मेला दमला. दादा आपले पारंबी लहानपणी तिथं त्यांच्यावर तुटणार नाही ना?
त्याच्यावर घे.
हा? हे तुटलं तुटलं, काय तरी तुटला वाटतंय.
ती जाडीवाली घे ना.
हे देवा, हे बघ तिकडे दाखव त्यांना. भारी मजा येते.
माहिती आहे, केलेलं मी पण यज्ञासोबत आली तेव्हा.
मजा करतोय.
एक माकड आहे आपल्याकडे, मोठा माकड आहे.
चला चलो मजा आया. राहू दे, चल मजा आया. हे कर, तुम्ही पण करा ब्लॉग मध्ये आहे.
नंतर केदारा
चला चला.
तुझ्या वाट
साफ केला का मग? हे साफ करत गेला. हे बघा फायनली आम्ही आता पोहोचणार आहोत. इथे आपल्या इथे वरती मंदिर आहे. हे बघा बसलेत. गणपती बाप्पा मोरया. जंगल फर्स्ट टाइम बघत असाल तुम्ही असं, म्हणजे आमच्या जंगलात एकदम मंदिर आहे. बघूया पुढे अजून. चल पटापट. गाणी बिणी वाजतात वरती मंदिरात. ते पूजा वगैरे झाले.
आम्हाला सांगून आलं काय?
ते बघा ते बघा, हेच ते आपलं श्रीदेव सोमेश्वर मंदिर. ढिंचक ढिंचक. हे बघा पूर्ण गोल गोल मंदिराच्या बाजून पूर्ण जंगल आहे. हर हर महादेव.
हे बघा आपले गुरव पहिलाच येऊन 7 वाजता इथे उभे आहेत. यश हवे रे, अमर हवे रे, आणि इकडे प्रवीण हवे रे, पूजा करतात.
झाली.
पूजा झाली? तर मित्रांनो आपण खूप लेट आलोय, पूजा वगैरे झाली आहे.
गणपती बाप्पा
मोरया! हे घे प्रसाद.
ठेव इथं बस सर्व.
ते चालू होतं ना.
चला पूजा वगैरे झाली आता. हे आरती पण म्हणायची असेल ना, आता आरती वगैरे बोलूया आणि तुम्हाला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवतोय मी. इथे बघा अजून येत आहेत पब्लिक मागून. कोण घेते? घ्या आरती, घे द्या, घे चल.
पटकन संपत आलाय.
मी घेऊ काय?
घे घे हा घे सुरू
चला आरतीला सुरुवात होता येत
पटकन
काही घे,
आपल्या.
संपत आलाय.
चालतच कोणी पण घेतलेला चालत.
घे चल आरती घे चल.
पण हात गरम
नाही हा काय ये हा काढ
ये हा घे चल, ये
काय
मुसलमान सारखा.
ये हा घे,
मुसलमान थोडी आहे तू.
ए काढते.
काय काय
अरे
ये हा घे फोड्या धर.
असं असं कर, असं असं.
अरे धर ना, हा धर ना हातात त्या.
चेहरा दिसत नाही सुरू आहे तुझा.
हे आरती म्हणा
दुखवता दुखवता आणि घालिंगा टांगा.
लवलवते.
नाही, देवा गजानन म्हणून चल.
हा चालेल.
लवलवते, अरे लवलवते.
काय
पूर्ण येते ना?
देवीन गजानना
येते तुला पूर्ण
हा.
चल
नक्की?
मग चला.
गणपती बाप्पा.
मोरया.
तू करता.
साधू करता वाचा विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनचे पुरे चरणी घालया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरतोंड वक्रा तुंड त्रिनयना, दास रामाचा वाचाई सजना, संकटी पावावे निवारे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राळा ब्रह्मांडी माला, मिसे कंठकाल त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी घाला, पेटुया निर्मळ भारी झुरझुरा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा,
आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, तुझ जय कर्पूर गौरा ओलांडली विशाळा, अर्धांगी पार्वती सुंदरांच्या माळा,
जय देव जय पार्वती माळा
शोभे जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू, आरती ओ वाळू,
राव स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू
जय देव जय देव.
जय देव जय देव
जय दत्ते सागर मंथन पै केले, आम्हासी अवचित सापडले, प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, जय देव जय देव.
जय देव जय देव. आरती ओ वाळू आरती ओ वाळू गौरा जय देव जय देव
रक्तांबर सुंदर मल्हारी, पंचानन मनोहर सुंदर सुखकारी, शतकोटीचे बीज वाक्य उच्चारी, प्रभु रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, तुझ जय देव जय देव.
जय देव जय देव. आरती ओ वाळू आरती ओ वाळू जय देव जय देव.
घालीन.
बोल, कुठलं बोलतोस? बोल बोल.
देवा
म्हण तू कुठे येतोय?
अरे तू कुठली बोलायचं बोल ना, दाखवतस बोल ना.
तीच मंगलमय. हा म्हण चल चल.
तुला तुझ्याकडे
अरे बोल, थांबू नको आरती.
मंगलमय दिन सोन्याचा, मंगलमय दिन सोन्याचा, करू चला साजरा, करू चला साजरा.
सोन्याचा मंगलमय हा मीना सोन्याचा चला जरा.
राज आले आले गणराज आले आले गणराज आले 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 घरा. हे परमेश्वर सन्मार्गाचा, हे परमेश्वर सन्मार्गाचा, दे आम्हा प्रेरणा, हो दे आम्हा प्रेरणा. जैन निराशा जैन निराशा दूर दिसुनी, फुलवी जन जीवना, हो फुलवी जन जीवना. शांती सुखाचा मंत्र जगाला, शांती सुखाचा मंत्र जगाला, देवी विघ्नहरा, देवी विघ्नहरा. गणराज आले आले घरा, गणराज आले आले घरा, गणराज आले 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 घरा. रिद्धी सिद्धीचा भाग्य विधाता, रिद्धी सिद्धीचा भाग्य विधाता, तूच विद्यापती ओ तूच विद्यापती. नामस्मरणे आत्मा मिळते, नामस्मरणे आत्मा मिळते, भक्तांना सती ओ भक्तांना सती. गणदिशाच्या आगमनाने, गणदिशाच्या आगमनाने, प्रसन्न होते धरा, प्रसन्न होते धरा. गणराज आले आज घरा, गणराज आले आज घरा, गणराज आले आले आज घरा. मंगलमय दिन सोन्याचा, मंगलमय दिन सोन्याचा, करू चला साजरा, करू चला साजरा. गणराज आले आज घरा, गणराज आले आज घरा, गणराज आले आले आज घरा.
श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा सदा
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देव माझा पडावा.
उभे घेऊ नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेशाचा. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया निबाळतानी तुझीच सेवा न्याय माझे कोट्यान कोटी. मोरेश्वरा वाळ तुझे श्रीकोटी.
ज्या ज्या
ठिकाणी मंदाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे.
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय.
कैलास राणा शिवचंद्रमौली भजिंद्र माझा मुक्ती तरारी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझविन शंभो नसोनकारी.
प्रारंभी विनंती करो गणपती विद्या दया सागरा, अज्ञानत्व हरुणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी. गणपती बाप्पा
मोरया. हर हर उंदीर मामा की
जय.
घ्या, पाय पडून घ्या. इकडे आरती घ्या पहिले. आरती फिरू.
हे टिक्का लाव.
उजव्या साईडने फिरायची.
चला, फायनली आपली आरती पण झालेली आहे. ही पाय पडून घ्या, एका बाहेर लाईन लावा. चला.
सर्दी जाम झाली रे. सगळं भाकरांनी.
लय टाइम होतो.
नाही, मस्त
अर्धा तास गेला.
सर्व
काय?
बरोबर आहे, मस्त.
एक आहे का नेटवर्क कोणाला?
नाही, इथे नेटवर्क वगैरे नाही काही.
तांदूळ बिंदूळ नाही आणलं काय?
एक गंध पण नाही आणला ते.
हे काय आहे?
पुढे
त्याच्यात
भिजलेला आहे.
कुठे?
भिजले म्हणजे काय ते कडक आहे.
भिजला तो. झालं पाहिजे.
पाणी आहे का इकडे?
ते बघ, त्याच्यामध्ये ठेवलं मी, नाहीतर संपलंच असतं.
ए, हा काढून टाकायचा नाही यार.
नंदी बैलाला थोड्या पाण्यानं
याच्यात काय ठेवतोय सध्या?
नाही.
मग ते काढून टाकायचं ना.
असू दे, ठेवतात.
नंदी बैल बाकी होता धुवायचा, म्हटलं आता येतील तर पितील पाणी.
नाही. ए पुढल्या वेळी काहीतरी लाईट बीट भेंडी जोर करूया आपण लाईटीचा.
फुडला फुडला करून 4 वर्ष गेली.
मी तुला गेल्या वेळीच बोललो होतो, पण आपण पैसे काढून करूया. काय 500-600 रुपये पण नाही भेटत ती लाईट सौर ऊर्जेची. एका साईडला ठेवायची लावून सोलार.
सोलार
हा डायरेक्ट त्यालाच लाईट असते.
किती ह्याच्यामध्ये असणार, कितीला कितीपर्यंत मिळेल?
हजारच्या आताच आहे. छोटी वाली ती माहिती आहे ना, याला लावतात ती बाहेर पाहायच्या.
ते काय करायला लागलं म्हणजे मला जाळे करायला लागणार साईडला. लास्ट टाइम पण केलेलं बोललो आपण.
कसं
वरती जाळे आहेत ना, ते करायला लागतील सगळ्या.
कुठले?
वरती जाळे आहेत ना झाडांची, सूर्याची किरण पोचली पाहिजे तोपर्यंत, ते तिथपर्यंत.
आपण मोदक घे.
पण पावसात बंद पण पडतात ना?
हा सोलार
का नाही.
नाही पडत बंद.
वरती जाळे आहेत ना, साफ करायला लागणार, तेव्हाच सूर्याची किरण पोचणार ना इथे. ओके, पहिला ह्याच्यात टाक पिशी, पिशी बांधून सगळे.
तर चला मंडळी, म्हणजे आता आपली पूजा वगैरे झाली, प्रसादी वाटप वगैरे सर्वांचं झालंय आणि सर्वजण आता हे बघा तयारी
ह्याच्यात टाक, मग मोठ्या पिशवीत टाक, सगळ्या पिशवीत पिशी बांध.
हाय हाय.
करतायत
परतीचा प्रवास.
परतीचा प्रवास.
हे घे, टाक ह्याच्यात.
With one selfie.
हे बघा
ती गाड मार,
काय चाललंय?
मंदिराची रचना अशा प्रकारे आहे.
ह्याला गाड मारून टाक, म्हणजे अर्ध सता तास मारणार त्याला.
बस पडाल
तो किती, तू किती आहे?
उलटी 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 उलटी.
ओ, आणि हा सहावी.
आज स्वतः मारतोस.
नो कचरा ह्या फेकेगा नहीं,
श्रीदेव सोमेश्वर.
बंद नववीला.
घर लेके चलो.
ए
हे
ताई,
हे आपले
तिसरा आहेस ना रे?
ए ताई, तुला वाटलं नववीला आहे.
मोठी पिंडी आहे आणि ही आपली छोटी पिंडी आहे.
मी तू सहावीला ठीक आहे,
ओके,
आणि इकडे आपले
पण नववीला बरं, त्याची एज वाढत
नागदेव आहेत.
मोबाईल कुठे आहे? मोबाईल कुठे आहे?
नागदेव ओके दाखविला नाही,
अरे मी दाखव कुठं दिसतंय.
मोबाईल कुठे आहे?
मागाशी दाखवला.
कसला
आणि हे आपले नंदी बैल.
मोबाईल दिला.
चला
नंदी महाराज.
हे सेल्फी मारते लगेच.
हा चल.
हे
काय
हे बघा
हे काय माहिती.
हे कोणते देव आहे?
हा आर्यन देव आहे.
हे कोणते देव आहे?
बाहेर पण पुढे दाखवतो.
हे हसू नका रे.
हे बघ अशा प्रकारे छोटंसं मंदिर आहे.
साईडला ते हे ठेवून दे ना यद्या, तसं नको ठेवू, कोणी येतील पूजा करेल त्याची.
इथे वरती कलश आहे. पूर्ण साफसफाई अजून केली नाही, कारण नवीन मंदिर बांधणार आहोत आम्ही इथे आता, तर त्यामुळे अजून काय इथे केलेलं नाही अजून.
हे कोणी येईल त्या पूजा करेल त्याची, साईडला ठेवून दे तो.
तर अशा प्रकारे आमचं इथे छोटंसं देवस्थान आहे.
ए यार, चला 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 चला, काहीच
हे बघा
पूजा करण्यासाठीच भेटला
हा
गाई बैलांनो
तो.
सेल्फी काढतायत. थांब रे, selfie selfie.
येतो Done.
Okay done done done. चला
हे तुम्ही मस्ती करायला, हे यांची फायटिंग लावूया काय?
ग्रुप टाकून द्यायचा आपला
अरे काय
बैल.
चला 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 चला.
काढून द्या. स्नेहा, माझा सिंगल काय ना फोटो.
सिंगल. बघा इथे छोटीशी तुळस आहे.
हे माझा मोबाईल का इथं मोबाईल आहे ना माझं. हे बघा अशा प्रकारे रचना आहे आमच्या मंदिराची.
ए हा बघ.
आणि आतमध्ये दगडामध्येच पिंडी वगैरे कोरलेली आहे आतमध्ये.
ही कचरी थैल्या आहेत ना त्या फक्त यद्या थैल्या आहेत ना त्या
तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. दे हा भाई, इकडे मोबाईल दे,
हे हळू हळू हळू. नाही नाही नाही
थैली आहे.
हे मोबाईल दे.
नाही.
पिशवीत पिशवी पिशवी पिशवीमध्ये पिशवी, प्लास्टिकची पिशवी.
हां
तुका नाही घेते वाटतं.
आणि माझा मोबाईल द्या.
तो बघ तिकडे बघ. अरे
ए नको या अमर
हे अमर बाजूला,
तो तिकडे तेव्हा पाठी मोबाईल तो पाठी.
नको, तू घेऊन जा.
अमर बाजूला,
पाठी
घेऊन जा तू.
माझं पण काढ.
नाही आला बरोबर.
बरोबर तसा नाही आहे.
ती वरती पिशवी दिसतेय.
अमर बाजूला.
पिशवी गाडी पिशवी साईडला ठेवून दे.
पहिलं काढायचं नाही बसलं होतं तेव्हा.
ए देवशेत, अगं देवशेत.
चला
त्याच्यातून नाही.
हे मायरो बी एक. तर चला मित्रांनो, आपण आता आरती वगैरे सर्व दर्शन वगैरे करून झालं आहे आपलं.
दिसते का?
आता पूजा वगैरे आटपले आणि सर्वजण परत रिटर्न झाले घरी. हे चला रे, आता नंतर नेक्स्ट टाइम भेटू.
ते ताई लेट होतोय.
गणपती बाप्पा मोर, हर हर महादेव. चला
ही खडी पण खडी तिकडे होती ना रे?
हे चला लवकर चला हे.
अरे ही खडी तिकडे होती ना?
हा हो. हे बघा बांधकामचं अजून इकडे मटेरियल पडलं या बाजूला.
रेती नाही झाली का? दोघं झाली ती. रेती सगळी गेली मग.
आपल्या मंदिराचं बांधकाम होणार आहे थोड्या दिवसात, तर तेव्हा पण तुम्हाला एक ब्लॉग मस्तपैकी बघायला भेटेल.
रेती सगळी मग गेली.
सर्व सामान मटेरियल आलेलं आहे इकडे, पाहू शकता. इकडे वालो आहे आणि इकडे जाडी रेती आहे खडी. चला चला चला.
गेला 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 एक गेला.
चप्पल नाही घालायची.
ये शक्तिमान.
तर चला मित्रांनो, आम्ही आता फायनली नदीवर पण आलोय खाली. आणि आता सर्व तिकडे तुम्हाला मी दाखवलं आहे तर कशा प्रकारे आमच्या इथले मंदिर आहे ते जंगलामध्ये आहेत तिकडे, तर तुम्हाला मी ते दाखवलं आहे कशा प्रकारे आहे ते. तर चला, आणि व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो नक्की कमेंट्स करा. असं तुमच्याकडे मंदिर असेल तर मला सांगा, नाव पण सांगा मंदिराचं आणि कुठे आहे ते पण सांगा, तर आपण त्याला व्हिजिट करता आलं तर आपण करू. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.